भाऊ, दोन म्हशी आणल्या आहेत का? कोणतं गाव तुमचं आलं?
तरवाडे.
हा, तरवाडे का?
तरवाडे.
काय किंमत काय लावली म्हशीची?
पंच्याहत्तर.
पंच्याहत्तर हजार. दाताला कशी?
पुरे राहते.
पूर्ण दात आहे का? गाभण आहे का?
हो.
किती दिवसात जनेल?
ही अडीच महिन्याची गाभण आहे.
हा, अडीच महिन्याची गाभण आहे का? तर मित्रांनो, अडीच महिन्याची गाभण आहे, बघू शकता. दुधाला कशी राहील काही सांगता येईल का?
दुधाले दोन अडीच लिटर.
दोन अडीच लिटर का? फायनल कितीपर्यंत देणार?
फायनल सत्तर पर्यंत.
हां, सत्तरपर्यंत देणार का? मित्रांनो, सत्तर हजार रुपये सांग सत्तर हजार रुपये सांगताय. बघा तुम्ही, म्हशीची क्वालिटी चांगली आहे, गाभण आहे.
किती पाहिजे री?
दोन अडीच लिटरच सांगतायत, पण दूध दुधाला फार कमी, किंमत जास्त आहे मित्रांनो. बघूया, जर तुम्हाला आवडत असेल तर आपण खरेदी करू शकता. चाळीसगाव बाजारामध्ये आलेले आहेत. चाळीसगावचा मी म्हशींचा बाजार दाखवत नाही, पण आज दाखवायचा विचार केला आणि तुम्हाला दाखवतोय, कारण की बऱ्याच लोकांचा कमेंट आल्या होत्या. मी मागे धुळ्याचा मीना म्हैस बाजार दाखवला, त्याच्यामुळे काही लोकांनी कमेंट केला की अजून म्हशींचा बाजार दाखवा बुवा. तर चाळीसगावचे जे बैल बाजार मी दाखवतो, पण म्हशींचा पण बाजार या ठिकाणी असतो. तर आज आपण म्हशींचा बाजार पण तुम्हाला दाखवतोय मित्रांनो. काय फोन नंबर सांग बरं का तुझा?
सत्त्याण्णव त्रेसष्ट त्रेसष्ट तेरा पंचवीस सत्त्याण्णव.
सत्त्याण्णव त्रेसष्ट तेरा पंचवीस सत्त्याण्णव. तर मित्रांनो, नंबर घेतलेला आहे, या नंबरवर संपर्क करून घेऊ शकता. कोणत्या गावाचे आहे?
बाणगाव बाणगाव.
बाणगावचे आहेत का? काय किंमत काय लावली म्हशीची?
एक साठ.
एक लाख साठ हजार.
हा.
गाभण आहे का?
हा, आठ दिवस घेईल.
आठ दिवस घेईल का जनायला? म्हणजे आठ दहा दिवसात जनून जाणार आहे. बघा मित्रांनो, कशी मोठ्या मापाची म्हशी, एकच नंबर क्वालिटी. काय दुधाला कशी राहील?
चांगले दुधाला.
हो का? किती वेताची राहणार आहे जनेल तर?
चौथ्या.
चौथ्या का? आणि दाताला
नऊ दाता आहे ना पुरे.
पूर्ण आहे का? दाता कोर करदात आहे मित्रांनो, बघू शकता मित्रांनो. एवढी दाट गर्दी आहे की व्हिडिओ काढता येत नाही व्यवस्थित,
तिसऱ्या नाही, तिसऱ्या नाही.
कारण की म्हशी थांब. बघा मित्रांनो, म्हशीची क्वालिटी छान आहे, मोठ्या मापाची म्हैस आहे. दा तुमचा फोन नंबर सांगा बरं का.
ब्याण्णव सव्वीस तेरा पंचावन्न पंचवीस.
ब्याण्णव सव्वीस तेरा पंचावन्न पंचवीस. तर मित्रांनो, नंबर दिलेला आहे. मोठ्या मापाची म्हैस आहे, चांगल्या क्वालिटीतली, आठ दहा दिवसात जनणार आहे. तर तुम्ही बघू शकता, जर तुम्हाला खरेदी करायची असेल तर नंबर घेतलेला आहे, त्या नंबरवर संपर्क करून खरेदी करू शकता. चाळीसगाव म्हैस बाजार दाखवतोय मी तुम्हाला.
क्वालिटीच्या म्हशी मित्रांनो.
काय किंमत काय याची?
याचे सांगायचे एक पाच आहे.
एक लाख पाच हजार.
हा, काय नाही, फक्त रात्री जणली.
किती दिवस जाणार जनायला? रात्री जनते का?
हा, चार वाजेला.
चीकवर आहे म्हणजे आता.
हो, आता चिकवर आहे.
हा, किती दिलं दूध साधारण?
अगोदर दिलं तिने बारा लिटर.
बारा लिटर दिलंय का? आता पण तेवढंच देईल बुवा असं.
हो.
तर दोघं टायमाचं बा बारा लिटर, सहा सहा लिटर दूध देते मित्रांनो, बघू शकता.
हा, सहा सहा लिटर.
दाताला कशी?
दाताला अजून करदात करते.
किती वेताची होती?
ही आता दुसरा नाही.
दुसऱ्याच्या दुसऱ्या वेताची मित्रांनो, बघू शकता.
हा,
फायनल कितीपर्यंत देणार?
बस देऊन देऊ पंच्याण्णव हजार रुपये.
पंच्याण्णव पर्यंत देऊन देणार का?
हा,
तर मित्रांनो पंच्याण्णव पर्यंत फायनल किंमत सांगताय, बघू शकता. दुसऱ्या वेताची म्हैस चांगली,
म्हैस खोलून दाखव रे. म्हैसची क्वालिटी म्हैसची क्वालिटी बघा ना.
बघा म्हैस.
या. सरकार शेठ आमचं युट्यूबवर
एकच नंबर आहे.
थोडा वडा शेठ.
जण्याचा फोटो काढा मला घ्या.
अच्छा, फोन नंबर सांगता का तुम्ही?
Eight three seven nine eight five four seven nine eight five four five nine zero.
Eight three seven nine eight five four five nine zero. तर मित्रांनो नंबर दिलेला आहे, या नंबरवर आपण संपर्क करून म्हैस खरेदी करू शकता. म्हशीची क्वालिटी तुम्हाला दाखवलेली व्हिडिओमध्ये. म्हशीची क्वालिटी चांगली आहे, दुधाला पण चांगली आहे. तर एका टायमाला तिचं सहा लिटर दूध आहे आणि दोघा टायमाला बारा लिटर दूध ते सांगतायत. तर तुम्हाला जर खरेदी करायची असेल, तुम्हाला म्हशीची क्वालिटी आवडली असेल तर नक्की आपण संपर्क करून खरेदी करू शकता मित्रांनो. मित्रांनो बघा म्हैस केव्हा जनली बा?
चार दिवस झाले.
चार दिवस झाले का? चार दिवस झाले मित्रांनो जनायला. बघू शकता आपण म्हशीची क्वालिटी. किती दाताला किती पूर्ण आहे का? दुधाचं दहा लिटर दूध आहे दोघं टायमाचं. दोघं टायमाचं पाच लिटर दूध आहे मित्रांनो एका टायमाचं. दोघं टाइम मिळून तो दहा लिटर दूध देणार आहे. हाताला पूर्ण आहे. किती वेताची होती जनली? दुसऱ्या दुसऱ्या वेताची होती, बघा शकता आपण. दुसऱ्या वेताची होती ही.
ही तिसऱ्या आहे.
तिसऱ्यात आहे का?
तिला बी दहा लिटर आहे.
दहा लिटर आहे का हिला पण? तिसऱ्या तिसऱ्या वेताची मित्रांनो दहा लिटर दुधीचे पण सांगतायत, बघू शकता आपण. मागून पुढून तुम्हाला संपूर्ण म्हशी दाखवतो मी. दाताला किती पूर्ण आहे का आज? तर दाताला पूर्ण आहे मित्रांनो. बाजारामध्ये गर्दी जास्त आहे आणि अडचण भरपूर आहे मित्रांनो, त्याच्यामुळे व्हिडिओ जसा काढायला पाहिजे तसा निघत नाही. तर या गोष्टी आपण समजू शकता, कारण की बाजारात मागून पुढून फार गर्दी आहे आणि म्हशी पण आहेत, त्याच्यामुळे धक्का लागतो, काही म्हशी शक मारतात, मोबाईल पडला जातो आणि त्याच्यामुळे व्यवस्थित काढता येत नाही. फोन नंबर सांगा बरं दादा तुमचा.
पंच्याण्णव अकरा सातशे चाळीस सातशे ब्याण्णव
पंच्याण्णव अकरा पंच्याण्णव अकरा सातशे चाळीस सातशे ब्याण्णव.
सातशे चाळीस सातशे ब्याण्णव.
नाव काय तुमचं?
रमेश गोपाळ.
रमेश गोपाळ. तर मित्रांनो नंबर घेतलेला आहे. जर तुम्हाला ही म्हैस आवडत असेल, तुम्हाला खरेदी करायची असेल तर या नंबरवर आपण संपर्क करू शकता मित्रांनो.
काय किंमत काय म्हशीची?
पंच्याण्णव हजार.
पंच्याण्णव हजार का? गाभण आहे का?
नाही, जनेल पाच दहा दिवस, दहा दिवस.
जनलेली का? बस हां, पारडो आहे का? बरं, दहा दिवस झाले, दहा दिवस झाले मित्रांनो जनायला. काय दूध कसं आहे हिचं?
दूध चार चार लिटर देते आज सध्या.
चार चार लिटर, म्हणजे दोघं मिळून आठ लिटर देते मित्रांनो, दोघं मिळून आठ लिटर दूध देते.
हा, आठ.
किती वेताची होती जनली?
तिसऱ्या वेळेस जनली जाते.
तिसऱ्या तिसऱ्या वेत्याची होती मित्रांनो, तिसऱ्या वेत्याची. बघा म्हैस चांगली, क्वालिटी चांगली. मागून पुढून तुम्हाला संपूर्ण म्हैस दाखवलेली. जर तुम्हाला खरेदी करायची असेल तर आपण खरेदी करू शकता. छान क्वालिटीतली म्हैस आहे. दहा कोणतं गाव तुमचं? बोरखेडा. फायनल कितीपर्यंत देणार?
फायनल ऐंशी.
ऐंशी पर्यंत देणार का? फोन नंबर सांगा बरं का.
पंच्याहत्तर अठ्ठावन्न बावीस बावीस पंचावन्न एकतीस एकतीस.
पंच्याहत्तर अठ्ठावन्न बावीस पंचावन्न एकतीस. तर मित्रांनो नंबर दिलेला आहे, या नंबरवर संपर्क करून खरेदी करू शकता. म्हैस चांगली आहे, कारण की म्हशी एक जागा व्यवस्थित थांबत नाही. व्हिडिओ जसा पाहिजे तसा काढता येत नाही मित्रांनो. आणि बरीच गर्दी आहे, दाटी होऊन जाते या बाजारामध्ये, जागा कमी असल्यामुळे पब्लिक पण जास्त आणि म्हशी पण भरपूर असतात. तर तरी पण आपण व्हिडिओ काढलेला आहे आणि तो व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. जर तुम्हाला म्हशी खरेदी करायची असेल तर नक्की संपर्क करा. आणि म्हशी जर विकायची असेल तर तरी पण आपण मला संपर्क करू शकता. तुमच्या म्हशींचा व्हिडिओ आपल्या चॅनलवर नक्की आपण अपलोड करून देऊ मित्रांनो. काय हो, काय किंमत लावली म्हशीची?
एकदा
एक लाख दहा हजार. का पण आहे काही?
गावा
किती दिवस घेईल जनायला?
पंधरा दिवस.
पंधरा दिवस का? दाताला कशी? दाताला सहा दाते आहे का? बघा मित्रांनो, सहा दाते, एक लाख दहा हजार सांगतायत. म्हैस म्हणजे म्हैस आहे, मोठ्या मापाची म्हैस आहे मित्रांनो, क्वालिटी चांगली.
अरे मामू, इकडे मामू.
जर तुम्हाला खरेदी करायची असेल तर आपण नक्की संपर्क करू शकता. आपण नंबर देणार, त्या नंबरवर संपर्क करून खरेदी करू शकता. बघा म्हैस. मग फोन नंबर सांगा दादा तुमचा, फोन नंबर
फोन नंबर लक्षात नाही माझा.
नाही का? तर मित्रांनो त्यांनी नंबर दिलेला नाही, त्यांच्या लक्षात नाही किंवा मुद्दाहून काही लोक देत नाही नंबर.